संशय तसा पाहायला गेला तर हा फक्त तीन अक्षरी शब्द आहे, पण या तीन अक्षरी शब्दामुळे मोठे मोठे घरं उद्ध्वस्त होतात, चांगल्या चांगल्या नाती कोलमडून पडतात. ज्या प्रकारे पैशाला वाळवी लागते ना, अगदी संशय ही तेच काम करते. नात्याला छोट्या छोट्या गोष्टीमुळे छोटी छोटी कीड निर्माण होते आणि हळूहळू आपलं चांगलं नातं उद्ध्वस्त होऊन जाते. म्हणून सर्वांना विनंती आहे, नात्यामध्ये विश्वास ठेवा, विश्वास करायला शिका, विश्वास जपायला शिका आणि नाती सांभाळायला शिका. कारण एकदा उद्ध्वस्त झालेली नाती पुन्हा काहीही केल्यावर जागेवर जशास तशी होऊ शकत नाही. आणि संशय नावाची जेव्हा कीड लागते ना आयुष्यात, तेव्हा नाते फक्त उद्ध्वस्त होऊ शकतात, त्या नात्यामध्ये प्रेमही राहत नाही, विश्वासही राहत नाही. म्हणून एकदा नक्की विचार करा. राधे राधे.